हा पोर येऊ दे नाही, तुझा बाई येऊ दे ना, आई बोलव, कोणाला भावाला बोलव, कोणाला बोलवायचं त्याला बोलव. कोण काय करतंय मला बघायचंच आहे.
काय करणार आहे ते तुम्हाला माहित नाही? काय करणार आहे?
कोण काय करत नाही. अरे माझं आहे, त्यांचं काय आहे का? त्यांचं फिंचं घेऊन चाललोय म्हणून ते मला येऊन बोलायची, ती दमदाटी करायची ती.
जाऊ नका म्हणलं तर चालल्यात आहे. आणि हो का ही इथं असं केलंय, हो का ही भगुलं ही घेतलंय, यात काय इसूर घेतलाय, सगळं मसाला बारीक करून घेतलाय, किटलीत तेल भगुलं, ही भगुलं तर तुम्हाला गाडीवर दिसतंय, याच निघाले तर या.
तू जाळीला कुलूप का लावलं?
घरचं कोंबडं सगळं माझं घरी मी ऐकलं नाही तर हुत्याला म्हणलं कशाला तर, म्हणून मी ते दोन कोंबडं ठेवलं, ती दोन्ही पण कोंबडं घेऊन चालले तर या.
हा? पण तू कुलूप का लावलंय ती सांग पहिलं.
आ
कुलूप का लावलंय ती सांग.
मग काय करायचं? कुलूप लावायचं ना, मग काय करायचं? तुम्हाला देऊ का ती कोंबडं?
मी नेणारच आहे, देऊ का म्हणजे? तुला विचारून येणार.
न्या की मग, जाळी उचलून न्या जावा.
तू चावी दी नाही, ती कुलूप नऊ जाळी तोडून ठेवीन.
जाळी उचलून न्या जावा, न्यायचं ना तुम्हाला.
मी तुला नीट सांगतोय, मी जाळी पाकच तोडून मोडून ठेवीन बरं का. परत तुला कोंबडी कोलाय देखील जाळी राहायची नाही.
तुम्ही घरी करून खावा घेवा, तुम्हाला नाही म्हणलंय का घरी करून खावा?
अजिबात मला खायचं नाही. मी मित्रासंग पार्टी करणार, तिकडेच खाणार, तिकडेच सगळं हे करून येणार. घरच्यांना काय सांभाळून का खाय घालू, मला कोणाला गरज नाही. तू चावी दी पहिली पटकन.
नाही देणार, देणार नाही.
मी नीट गुढीत सांगतोय बघा, माझं डोकं खरंच पहिलं बिघडलेलं आहे, तू जादा बिघडवू नको.
हाय तुम बिघडले, अजून कुठं राहिले बिघडायचं अजून?
मी जाळीला लाता घालून मोडून ठेवीन.
भरलं तेवढं जाळीला मग हे करून तेवढं
मोडून ती दरवाजा हे याला काय लय लागत नाही. लय असं का नाही मताने एवढी निकळतंय. गपचिप गुणान चावी दे.
धरायची चावी.
हा, सरळ सांगून कळत नाही.
तेवढं एक खाऊन पोट भरेल का? परत लागणार नाही.
माझं पोट भरून नाही, मी उपाशी राहू दे, तुला त्यानं घेणं देणं नाही.
आ नाही, परत लागणारच नाही तुम्हाला खायला, आहे का नाही? तेवढं खाऊन शिना तुमचं लय पोट भरणार आहे बरं का?
ए तू मायापाशी कालवा करून निघित ना.
लेकरासने काय तर होईल म्हणून शिना म्या ठेवलं होतं, तर ती घेऊन चालल्या तया. वंडलं होतं म्या. अहो लय पण आती चांगलं नसतं व, लय पण आती करू नये माणसानं, कळलं का? कुठं तर शांत राहावं. बायको आपली आडवं बोलती कुठं तर काय तर त्याच्या मागं चांगलं असेल.
तू मला
नेऊ नका अहो कोंबडा, ऐका माझं अव. ऐकायचंय का नाही तुम्हाला?
तुझं काय ऐकायची माझी गरज नाही. बाद झालं तुझं ऐकून.
नेणारच म्हणा, नेणारच मी. हा
जाणारच, नेणारच, जाणारच, खाणारच आहे, पार्टी करून राहणार तिकडे. तुला कोण विचारतं कोण घेत, बाद झालं. ए
कसं आहे, काय बोलायचं सांगा आता? काय काय म्हणायचं काय ह्यांना? आ काय काय सुद्धा कारण तर काय नाही बरं का, काय कारण नाही, काय नाही.
तुझं बोलायचं काय
ते कोंबडं घेऊन चालले तर या आनंदानं मागितलं असतं, घरी करून खावा म्हणलं असतं, पण ही जी हा बोलते तर आहे का, तोंडातनं शब्द तर येतोय का? कसं खाली मान घालून शिना ती कोंबडं घेऊन चालले तर विकलं तर अहो 1000-1200 येते, कशाला चाललाय तुम्ही घेऊन? अशी लोक आपली घर जाळायलाच असते ती व, ऐकत जावा जरा, त्यांना तेवढंच पाहिजे.
तुला तुला ते बाकीचं फालतू बोलायला सांगितलं. मी माझी पार्टी आमची आम्ही करतोय, आमची आम्ही खाणार आहे. आणि लोकांचा तुला विषय घ्यायची काही गरज नाही. तू लोकांविषयी कोणाबद्दल काय बोलायचं नाही.
नाही, तुम्ही खावा, मी तुम्हाला काय म्हणत नाही, घरी करून खावा.
मला घरी खायचं नाही. मी सगळं घेतलंय, ते पातेलं पितेलं, चार लाकडं कुठं बी तिथं रानात गोळा घावते तळ्या फेळ्यात, तिथं करणार आणि तिथंच खाणार.
तुम्ही खावा, मी तुम्हाला नाही म्हणत नाही, तुम्हाला आडवं बोलत नाही, घरी करून खावा की.
मला घरी खायचंच नाही ना. आणि तुम्हाला कशा पाय खाया घालू घरी करून?
कशा पाय असं वाकडं चालताय? काय मिळणार आहे तुम्हाला ह्यातनं?
अजिबात नाही. मला भेटतंय ती भेटतंय.
ती मसाला पॅक करायचा आहे, मसाला टाकायचा आहे, काय अडवणी करताय?
तुझी तू कर की पॅक.
तुम्ही नाही का करू लागणार नाही?
मला काय करायचं आहे त्यानं?
काहीच करू लागणार नाही.
अजिबात नाही.
हा, भरलं पोट एवढ्याने हिंडून जाऊन खाऊन पार्ट्या करून आ?
भरू दे. भरलं. भरलं.
आणि पाणी परत लागणार नाही का?
हं, भरलं. नाही.
4 दिवस असते ती.
आ तुझ्या घरातलाच येत नाही पुढं. हा, पुढं बोल.
4 दिवस असते ती.
चार नऊ माहीत.
किसा खाली झाला ना किसा.
माझा किसा खाली होऊ दे नाही रिकामा होऊ दे.
किसा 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 खाली झाला ना मग कोण नसतंय.
असू दे.
विचारत सुद्धा नाही ती कुठल्या गलीनं कुठल्या कोपऱ्यानं चाललाय.
हा.
खाली मान घालून जाते ती साईड देऊन शिना परत.
जाऊ दे.
हा.
तुला नाही कोणी विचारलं.
ती कोंबडं माझं तुम्हाला खायचं घरी खावा, मी तुम्हाला नाही म्हणली नाही पण
माझी मी बघीन. मी घेऊन जाणार पिशवी आता घरात आणणार आणि त्या टाकणार.
मी त्यांच्या घरी जाणार बरं का, त्यांच्या घरी जाऊन मी तमाशा करणार, तुम्हाला सांगते.
जा, तुला काय करायची गरज. आम्ही कुठं चाललोय काय करतोय तुला पुन्हाही घरी तू जाणार आहे. एकदा एकदा मित्रांनी नाव सांगितली म्हणून तू त्यांच्या घरी जाऊन बोलले. हा? आता त्यांची नावं सांगत नाही, त्यांची घरच सांगत नाही, तू कुणाही घरी जाऊन बोलणार आहे.
नेऊ नका हो कोंबडा, ऐकत जावा जरा.
जा.
ऐका घ्यावं.
कोण तुझं ऐकत नाही.
ए अहो, ऐका जागा नाही तुम्हाला.
नाही ऐकत.
किती नखरा अंगात तर किती नखरा आहे तुमच्या. आ किती नखरा, इतका नखरा चांगला नसतो, कळलं?
किती नखरा म्हणजे? हं?
इतका नखरा चांगला नसतो. घरनच भांडी घरनच सगळं घेतलं या, जायचं होतं की तिकडंच त्याच्या घरी कर म्हणायचं होतं बारीक ही समज काय असेल ती.
कोणाच्या घरी जात नाही, कोणाच्या घरी जात नाही.
चूल पेटलेली आहे इथं, लगेच करून देते मी, स्वतः करून देते.
चूल पेटलेली आहे ना ती इजव.
मी स्वतः करून देते.
इजव.
मी देते की करून तुम्हाला घरी खावा.
मला खायचंच नाही तुझ्या हातचं. आणि तू माझ्या कोंबड्यावर नजर लावू नको. काय तुला मी तीन तीनदा सांगणार नाही. बाद झालं तुझं कालच्यापासून ऐक, तू डोक्यावरनं माझ्या पाणी गेलंय.
कोंबड्याची नजर. कशाच पाणी गेलं?
कशाचं पाणी गेलंय म्हणजे?
तुम्हाला आजच मोकळं सोडू का?
आजच मोकळं सोडू का?
नाही, ह्यांना आजाद मोकळं सोडायचं म्हणजे
ह्याच्या आधी घरी आणून खात होता तावा. हा तावा म्हणली नाही तुमच्या पदरनं आणलंय आम्हाला खाय घातलंय पैसे दारा.
तुम्हीच देताय आम्हाला, तुम्हीच सांभाळताय, जग सांभाळत नसतं, तुम्हीच सांभाळताय तुमचं.
हा मग कशी लगेच तोंड उचलून म्हणते माझ्या घरात जाऊ नका, घरातनं बाहेर निघा, इथं थांबायचं नाही, निघा. गाडीवर चाललं की जायचं नाही, झालं चुकलं. अरे तुझं काय चाललंय काय नेमकं?
तुम्ही नका, मी एकदा बोलली तर तुम्ही नका माझं असं नाक दाबताय, म्हणजे माझं नाक दाबून आता तरी तोंड उघडल नाक दाबल्यावर, म्हणून आता ती कोंबडमध्ये काय लागली इकू दिलं नाही तर होत्याला लेकरांनाही, म्हणून ती नेमकंच आता लोकांची पोटं भरायला लागलाय त्या, लोकांची पोटं भरायला घेऊन चालले त्या.
हा चाललंय काय? हे बघ ऐकून घे आता ती कोंबड पार्टीला चालले तसे कोंबडे बी आहे ती चार जाणार आहे तो.
ही मी कुलूप लावलं होतं इथं, कुलूप लावलं होतं ह्या ह्या जाळीला, ती काही लागला आपटायला नादळाय म्हणून शिना ती कुलूप काढलं, न्या जावं म्हणलं, न्या जाय तर कुठवर ह्यांना सांगायचं व, ह्यांचं डोकं चालत नाही का? आपलं आपलं डोकं चालवून शिना दुनिया कशी राहते, आपण कसं राहावं कळत नाही का? आ माणसं स्वतःचा स्वार्थ साधण्याकरता गोड माट बोलते ती, गोड बोलते ती, पण ही ह्यांना कळत नाही. किती पण सांगा. अहं. आता ही पिशवी त्या कोंबडं घालायचं त्या पिशवीत है ना. काय घेतलंय अजून बघू.
पिशवी मी आणली कालच्या गुरुवारी. तुझी फिजी नाही किंवा तुझ्या बाजी नाही.
हो, तुम्ही बाकडं का जाताय ब?
हा.
आ?
त्यांना मला काय घेतलं आणि काय घेतलं, जेवढं घर तुझं आहे तेवढं माझं आहे.
हाय की व, मी नाही म्हणत नाही, मी नाही म्हणत नाही, तुम्ही जाऊ नका एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
तू मला तसलं सांगू नको. हा. काय गरजच नाही तुझ्या आडवं पडायची आणि बोलायची, काय संबंध बी नाही.
आहे का घ्यावं, नेऊ नका कोंबडा घरी.
त्यावेळेस कोंबडी तुला बसवायची होती, त्या अंड्याला पैसे मी भरले, तर त्या पिल्ल्यांना खाय आणून मी दिलंय.
समज तुमचं आहे, माझं काय नाही.
मग ती कोंबड्या बी मी संपवणार, ती गुरं बी विकणार, सगळं विकणार, निलिवाट करून टाकणार, काय ठेवतच नाही.
ऐका की तुमचं आहे समज, समज तुमचं आहे, समज समज तुमचं आहे, माझं काय नाही.
हा मग काय नाही, तू बडबडू बी नको आणि बोलू बी नको.
पण तुम्ही माझा आहे हो, तुम्ही माझा आहे.
मी तुझा नाहीच.
तुम्ही म्हणून चालतंय का मी तुझा नाही?
नाही.
हा माझा तुम्ही.
हा तुला मी काल बी सांगितलं, तो माझा ऐकाय पाहिजे, मी तुझा ऐकाय रिकाम नाही.
अहो तुमचं मी ऐकत नाही का म्हणलंय तुम्हाला सांगा, कधी नाही म्हणलंय.
हम्म? मग आडवं बोलली कशाला?
मग बोलत असते, रागाची चिटत असतो, राग वैताग बोलतं माणूस, समजून घ्यायचं.
हा?
आता हे तुम्हीच सांगा, लेकर बाळा खातील का नाही? लोकांचे धन करायची काय गरज आहे का? मी खात नाही त्यातलं, तुम्हाला तर माहित आहे, लेकरं तर खातील का नाही?
का मी लेकरांना घालू आणखी आणि घाल की तू करून खायला, मला काय करायचं त्यानं?
माझा दम भरायला लागला तुम्हाला बोलून बोलून.
दम भरायला लागला, तू मला बोलूच नको ना, बाजूला हो तू, बाजूला हो, बाजूला हो म्हणून सांगितलंय, बाकीचं फालतू बोलू नको.
हा मग कुणाला बोलू सांगा बरं तुम्ही. नेऊ नका आणि घरनं कुठं जाऊ नका. करा तुम्हाला काय करायचं वाटोळं ना ते करा. तुम्हाला काय किती जर अडवण्याचा प्रयत्न केला ना तर येऊ द्या की सांच्याला, मग बघते
सांगू बी नको. हा पोर येऊ दे नाही, तुझा बाई येऊ दे ना, आई बोलव, कोणाला भावाला बोलव, कोणाला बोलवायचं त्याला बोलव, कोण काय करते मला बघायचंच आहे.
काय करणार आहे ते तुम्हाला माहित नाही काय करणार आहे ते.
कोण काय करत नाही. अरे माझं आहे, त्यांचं काय आहे का? त्यांचं फिंचं घेऊन चाललोय म्हणून ते मला येऊन बोलायची, ती दमदाटी करायची ती हाय काय त्यांचं सांग की.